आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब, हम सब, महाराष्ट्र में आके बात तो तुमको, न्याय तो तुमको, नहीं देंगे तो, नहीं देंगे तो या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? हम सब, हम सब.
घोषणा द्यायचं की नुसतं?
हम सब, हम सब, हम सब, हम सब. एकच नारा, एकच नारा. हम सब, हम सब.
आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब, हम
तांबारे सर, RDC ला निवेदन द्यायचं आपल्याला, कलेक्टर साहेबाला द्यायचं. कलेक्टर साहेबाला द्यायला रिक्वेस्ट करा.
RD साहेबाला आम्ही 3 वेळेस दिले, कलेक्टर साहेबाला एक वेळेस भेटू द्या.
बाकीचे सगळ्यांनी पेंडॉलमध्ये बसायचं आहे. फक्त 4-5 स्टाफ आणि बाकी काही जिल्हास्तरीय अधिकारी एवढेच फक्त निवेदन द्यायला तिथे मध्ये. बाकी सर्वांनी तिथे आपल्या पेंडॉलमध्ये बसायचं आहे. चला.
ऐकून घ्या सगळेजण. आपल्याला राज्य समन्वय समितीचे विजय गायकवाड हे 5 5 मिनिटं मार्गदर्शक करणार आहे. सर्वांनी पेंडॉलमध्ये बसावं, चहा म्हणजे केळी आणि पाणी द्यावं. आम्ही तोपर्यंत निवेदन निवेदन चहा पण व्हावं. आम्ही सगळे चहा पण मागवतो.
तुम्ही दोघं बापूला घेऊन जा, हो घेऊन आणि 4-5 येऊन जा. मी थांबतो.
शेवटी आला मला रात्री ते गाडी जाईल अंगावर.
चालू लाईव्ह चालू हो, बोंबलू नका.
काय सांगाल, बरेच दिवसापासून तुमचं बेमुदत आंदोलन चालू आहे.
मागील 19 तारखेपासून आम्ही आंदोलनामध्ये सहभागी आहोत. 14 मार्च 2024 रोजी आमचा शासन निर्णय पारित झाला होता. पण 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार गेले 16 महिने झाले आमचं समावेशा संदर्भात आमचं हे चालू आहे, शासनासोबत भांडण सुरू आहे. पण दोन केडरचे ऑर्डर निघून बाकीचे केडर शासनाने ऑर्डर केलेली नाही व आमच्या कुठल्या प्रकारचं दाखल घेतली नाहीये. नुसते याद्या तयार करणं, हे करणं काम चालू आहे. असं दिशाभूल करत शासन आम्हाला इतके दिवस रेंगाळत ठेवलं आहे. म्हणजे मागील काही दिवसापासून आम्ही 19 तारखेपासून ज्या आंदोलन सुरू केलं किंवा ज्या मागण्या आमच्या मागण्या सुरू केल्या, त्यानंतर शासनाने आमच्या कारवाईचे पण पत्र काढले आहेत. आम्हाला नोटीस, शोकॉज नोटीस पण कळवल्या आहेत करून. पण आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की कुठल्याही प्रकारचं रुजू न होता जोपर्यंत समायोजनाचा विषय काम होत नाही, मार्गी लागत नाही किंवा जोपर्यंत समावेशन होत नाही, तोपर्यंत समान काम समान वेतन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही कुणीही रुजू होणार नाही आहेत. आणि शासनाचे जे आम्ही जे ठरवलेल्या मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत मान्य करणार नाही किंवा शासन स्तरावर जे पण आमच्याविषयी जे निर्णय घेणार आहे तो जो विचार आमच्या होणार नाही, आमची बैठक जोपर्यंत राज्य स्तरावर लागणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आमचा लागू शकत नाही. मागील 19 दिवसापासून बसून सुद्धा आमच्या एकाही प्रकारचा मागणी किंवा विचार आमच्या शासनाने केलेला नाहीये. इथून पुढे ज्यावेळेस शासन जोपर्यंत आमचा विचार करणार नाही किंवा आमचा माहिती आम्हाला देणार नाहीये तोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचे माघार घेणं योग्य वाटत नाही.
पुढील काही वाटचाली समजा आमच्या आज आम्ही एवढा मोठा मोर्चा, महामोर्चा काढला. आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही आमची माहिती आज आमचं शिष्टमंडळ वरती केलं आहे.
पुरुष मंडळी मध्ये या पुरुष मंडळी थोडस मध्ये या इकडं,
ते शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री व माननीय सचिव व माननीय आयुक्तांना सदरी निवेदन पाठवणार आहे व आमच्या स्तरावरनं आम्ही जेवढं पण शक्य होईल तेवढं काळ आणि इथनं आज आतापर्यंत समजा शासनाने अजूनही आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन करत आहोत.
जागा असेल तर पाठीमागे सरका थोडं, सरका थोडं पाठीमागे आहे ना जागा पाठीमागे तिकडे.
नक्कीच बेमुदत आंदोलन बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे.
सर्वांनी पाणी प्या, केळी खा, थोडीशी विश्रांती करा. आणखीन आपल्याला खित्रे सरांचं मार्गदर्शन आहे, बऱ्याच जणांचं मार्गदर्शन आहे.
बोलताय कोण?
खूप मोठ्या संख्येने आज आपला सहभाग नोंदवला, खूप छान वाटलं. आपली रॅली सर्वात मोठी रॅली झाली आणि सर्वांचे मी परत एकदा आभार मानतो. चांगल्या प्रकारची आपली रॅली झालेली आहे. शासनाला नक्कीच या रॅलीची दखल घ्यावी लागणार. एवढं आजच्या मला रॅली व आजच्या सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून मला खूप आज छान वाटलं, कारण की आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी आलो. जे आले नाहीत त्यांना आपला बघून उद्याच्याला यावं वाटेल असं छान नियोजन झालेलं आहे. थोडं थोडं जागा द्या सर्वांनी आणि पुरुष मंडळी थोडं अलीकडे सरकून बसा. पाठीमागे सरका थोडं, जागा होते पाठीमागे एक लाईन बसली त्या उन्हात आपल्या महिला तिकडे बसल्या थोड्या.
कोणता कोणते हा नाही बोलू राहुल बोल.
काय सांगाल, बऱ्याच दिवसापासून आंदोलन सुरू आहे, मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे.
उपोषणाचा 17वा दिवस आहे आणि शासनाने आणि प्रशासनाने अजून कुठल्याही गोष्टीची दखल घेतली नाही. विशेष म्हणजे मुळात जिल्हा रुग्णालय बीड ते माता मृत्यू दल आणि बाकी सर्वसामान्य रुग्णाचे बहुतांश हाल होत आहेत. रुग्णालयाची हेळसांड होत असल्यामुळे त्यांना जीएमसी संभाजीनगर रेफर केले जात आहे. तरीही डाटा शासन आमचं इथलं प्रशासन लपवत आहे आणि इथून पुढे जर नाही घेतली तर इथून पुढे आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. शासनाने आज दखल नाही घेतली सोमवारपर्यंत तर आम्ही आमरण उपोषण आम्ही त्या कसं करणार आहोत, आमच्या फॅमिली सोबत बसणार आहोत आता आम्ही. हो, याला अजून कारणीभूत म्हणजे इथून पुढे काय रुग्णाची हेळसांड झाली तर पूर्ण त्याला शासन जबाबदार राहील आता.
हो का? आम्ही गेल्या 2009 पासून ह्या शासनाच्या सेवेत आहे, पण शासन घट्ट शासन हा निर्लज्ज आहे. आम्हाला तुटपुंज्या पगार आहेत, आमचं काही म्हणजे संसार पण चालत नाही. लेकराचं शिक्षण कसे करावे?
आमचं 14/3/2024 ला जे शासन निर्णय काढलेला आहे तो आणखी अंमलबजावणी झालेली नाही. शासनाने आम्हाला फक्त आणि फक्त केळी दाखवलेली आहे. आम्हाला शासन कायम करावं हीच आमची शेवटची मागणी आहे. जोपर्यंत शासन आम्हाला शासन सेवेत समायोजन करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि आमचे बलिदान जरी दिलं तरी आम्ही इथून हटणार नाही. एकच नारा, हम सब.
कायम करा.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब.
मागण्या आमच्या हक्काच्या.
या बरेच दिवसापासून बेमुदत आंदोलन चालू आहे, त्यांनी प्रशासनाने काही दखल घेतली का ते?
प्रशासनाने आणखी काही दखल घेतलेली नाहीये. फक्त आम्हाला लेटर काढत आहे की तुम्ही कामावर रुजू व्हा. जर कामावर रुजू नाही झाला तर तुमच्या सेवा समाप्त करण्यात येईल. आमची सेवा समाप्त झाली तरी आम्हाला काहीच फरक पडणार नाही. आजही आमची कायम सेवा जर तात्पुरती समाप्त केली असेल तरी आम्ही भेणार नाही. आमची एकजूट आहे. मी स्वतः 2009 पासून शासनाच्या सेवेत आहे. माझ्या इथं महिन्याला 3 ते 4 डिलिव्हरी होतात, तरी या शासनाला लाज कशी वाटत नाही? मी आज माझ्या तुटपुंच्या पगारावर काम करत आहे. 4 डिलिव्हरी जर त्या सब सेंटर ठिकाणी होत आहे, तिथं ना डॉक्टर ना कुणी. मग आज आम्ही संपवत आहे तर ह्यांना का जाग आली? आज 15 वर्षापर्यंत ह्यांना जाग कशी आली होती? हे झोपेचं सोंग घेते शासन. त्यासाठी आमची एकच मागणी आहे, समायोजन, समायोजन.
पुढचा काय इशारा असेल?
आता पुढचा आमचा एकच इशारा राहील, जर आम्हाला शासनाने येत्या सोमवारपर्यंत जर आमची दखल घेतली नाही तर आम्हाला उपोषण करण्यात येईल. आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही रात्रंदिवस इथं बसणार, उठणार नाही.
नक्कीच आता पुढचा इशारा गंभीर इशारा असणार आहे असं प्रशासनाला आता तरी जाग येईल का?
जीव गेल्यावर हे आपलं हे करणार आहे का विचार?
एवढं नको, एक एक मिनिट झालं. एक आहे त्यांना.
काय सांगाल?
आज महाराष्ट्र राज्य NRHM अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज आम्ही घेऊन करत आहोत. त्याच्यामधल्या दोन मुख्य मागण्या आहेत की शासनाने 14 मार्च 2024 ला काढलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून आमचे जे काही लोकांचं समायोजन 10 वर्ष झालेले आहेत, ज्यांचं समायोजन करण्यासाठी पात्र आहेत, त्यांची समायोजनाची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी आणि आमच्या बाकी सर्व कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन द्यावं. त्याच्या व्यतिरिक्तही आमच्या काही 17 मागण्या आहेत ज्या कर्मचाऱ्यांच्या हिताच्या आहेत. या सर्व मागण्या मान्य करून आम्हाला मानाचं जे जगणं असतं भारतीय नागरिक म्हणून सर्वसामान्य कुटुंबामधल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी पूरक असं मानधन आणि आम्हाला सन्मानाची नोकरी, ज्यांनी ह्या शासनाकडे कंत्राटी म्हणून 10 वर्ष झालं सेवा केली आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांना तात्काळ 14/3/2024च्या शासन निर्णयानुसार सामावून घेणे ही आमची आग्रही मागणी आहे. आणि जोपर्यंत शासन आम्हाला या प्रक्रियेमधून घेऊन जाणार नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन मागे घेणार नाहीत. हे आंदोलन कसं तीव्र करायचं याच्यासाठी आम्हाला लोकशाही मार्गाने जे काही करावं लागेल. मी तर म्हणतो की आमचे कर्मचारी आता म्हणजे आत्मदहन करण्याच्या सुद्धा त्या मानसिकतेचे झालेले आहेत. मला एवढंच म्हणायचंय की किती शोषण करायचं या महाराष्ट्र शासनाने. जर तुम्हाला 18-18 महिने तुम्ही काढलेल्या निर्णयावर जर अंमलबजावणी करायचा येत नसेल तर तुम्ही काय म्हणतात सबका साथ आणि सबका विकास, हे काही कामाचं नाहीये. माझं आदरणीय मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, जर तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत नसाल, हे गतिमान सरकार आहे म्हणतात, तर तुम्ही 18 महिने काय झोपा काढते का? आम्हाला कुठं कुठे तरी असं ऐकायला मिळतंय की प्रशासन शासनाचं ऐकत नाहीये, हे उगं ते जावा जावाचं भांडणं दिवसभर आणि संध्याकाळी पुन्हा मिटणार असं झालं आणि आम्हाला वंचित ठेवायचं हे आम्हाला अजिबात चालणार नाही. तुम्ही जर गतिमान सरकार म्हणत असतात माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तर मला असं वाटतंय की 18 महिने या कंत्राटी कर्मचाऱ्यांना वाट बघावी लागली नसती. आणि जर गतिमान सरकार आहे तर तात्काळ आमची प्रक्रिया सुरू करा, आम्ही लगेच कामावर रुजू होतो. जोपर्यंत तुम्ही समायोजनाची प्रक्रिया पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
हा, नक्कीच आता कायम करा अशीच एकच मागणी यांच्यातून होत आहे. नक्की आता प्रशासन काय याच्यावर निर्णय घेत हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.